अ, नमस्कार, मी A P I Dayanand Patil, S P office Latur. लातूर पोलीस मॅरेथॉन two point O, जिचे शीर्षक आहे एक धाव अ, सायबर सुरक्षेसाठी, ही मॅरेथॉन स्पर्धा दिनांक तीस मार्च रोजी जिल्हा क्रीडा संकुल येथे सकाळी पाच वाजता सुरुवात होणार आहे. लातूर पोलीस दलाकडून ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आहे. आपल्या लातूर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमयजी मुंडे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे सर यांच्या संकल्पनेतून ही दुसरी मॅरेथॉन या ठिकाणी आपण आयोजित करत आहेत. या मॅरेथॉनमध्ये दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर. दहा किलोमीटर आहे ते सायबर स्मार्ट रन आहे, पाच किलोमीटर जे आहे सायबर अवेअरनेस रन आणि पाच किलोमीटर जे आहे ते सायबर सपोर्ट रन आहे. दहा किलोमीटर कॅटेगरीमध्ये पुरुष आणि महिला गटामध्ये प्रत्येकी वेगवेगळे तीन पारितोषिक आहेत, ज्याच्यामध्ये प्रथम अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय पाच हजार एकशे अकरा आणि सॉरी द्वितीय आठ हजार एकशे अकरा आणि तृतीय जे आहे ते पाच हजार एकशे अकरा आहे. आणि अ, पाच किलोमीटरसाठी पुरुष आणि अ, महिला या दोन गटामध्ये वेगवेगळे तीन अ, प्रकारचे पारितोषिक आहेत, ज्याच्यामध्ये आठ हजार एकशे अकरा, पाच हजार एकशे अकरा आणि तीन हजार एकशे अकरा असे पारितोषिक आहेत. तीन किलोमीटर हा सायबर सपोर्ट रन आहे. तर आपण पाहतो की जीवन जगत असताना आपण मोबाईल फोन आणि इंटरनेट साधनांचा वापर करत असताना आपल्याला बऱ्याचदा सायबर गुन्ह्यांशी तोंड द्यावे लागते आणि या संदर्भामध्ये समाजामध्ये जनजागृती व्हावी सायबर गुन्ह्यांच्या संदर्भाने, याकरिता अ, हे पाऊल लातूर पोलीस दलाकडून उचलण्यात आलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. पाच हजारच्या वर आमच्याकडं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले आहेत. सपोर्टसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी येणार आहेत. तर या ठिकाणी मॅरेथॉनचं जे स्वरूप आहे की सुरुवातीला त्या ठिकाणी काही झुंबा असतील, काही पारंपरिक अ, जे काही शस्त्राचे वगैरे अ, खेळ आहेत ते असतील, त्या ठिकाणी रिफ्रेशमेंट फूड खाण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपण व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये संपूर्णपणे जो प्रवेश आहे तो अ, मोफत ठेवण्यात आलेला आहे. आणि या अ, जी मॅरेथॉन आहे त्याच्यामधले स्पर्धक आहे, त्या स्पर्धकांना चिअरअप करण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जवळपास तीन ते चार हजार अ, विद्यार्थी जे आहेत ते रस्त्यावरती असणार आहेत. जे या ठिकाणचे नामांकित अ, ढोल ताशा पथक आहेत ते देखील या ठिकाणी अ, सहभागी होणार आहेत आणि या ठिकाणी सर्वांचा उत्साह वाढवणार आहेत. मी आपल्या अ, या चॅनलच्या माध्यमातून सर्व लातूरकरांना विनंती करतो, ही जरी मॅरेथॉन पोलिसांची असली ती ओपन टू ऑल आहे, सर्वजण यामध्ये सहभागी होऊ शकता. हा जो आहे तो एक कम्युनिटी इव्हेंट आहे अ, ज्याच्यामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हा आणि हा इव्हेंट सक्सेसफुल करा. अ, जेव्हा आम्ही पहिला मॅरेथॉन घेतला होता, जर आपण पाहिलं की मॅक्झिमम संख्या असणार आणि अगदी मोठ्यात मोठा इव्हेंट लातूर अ, शहर आणि जिल्ह्याशी रिलेटेड म्हटलं तर ही पोलीस मॅरेथॉन ठरते. तर अ, लातूरकरांना उत्सुकता राहिली की जेव्हा पहिला मॅरेथॉन इव्हेंट झाला आणि त्यानंतर आता ही दुसरी कधी होणार आहे. थोडंसं इलेक्शन असेल, विधानसभा इलेक्शन असेल किंवा नंतरचे आमचे काही इन्स्पेक्शन वगैरे हा कालावधी असल्यामुळे थोडंसं हा कालावधी पुढे आलेला आहे. परंतु नक्कीच अ, सर्व लातूरकर जे आहेत तर प्रतीक्षेत आहेत आणि नक्कीच लातूरकरांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रतिसाद भेटणार आहे. सर्वजण या. अ, परत एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.